फसवणूक करताय काय आमची तुम्ही?
कुठे शिकून आले ते असलं
जनतेसमोर लोकप्रतिनिधींची फसवणूक करताय काय? तुमच्यावर अख्ख्या जेवढी डिव्हिजन मध्ये आहेत ना सगळ्यांवर हक्कभंग आणायला सांगणार आहे. फसवणूक करताय काय आमची तुम्ही? इथं दोन लोकप्रतिनिधी बसले, phaltan तालुक्याचे आमदार बसले, malshiras चे रणजितदादा बसले. तुम्ही त्यांच्या समोर फोटो बोललाय आता की तीन पोकलेन टिप्पर लावलेले आहेत म्हणून. आमचे लोक तिथं फोटो काढून आले. एक जेसीबी आणि दोन ट्रॅक्टर आहेत. तुमच्यावर अख्ख्या जेवढी डिव्हिजन मध्ये आहेत ना सगळ्यांवर हक्कभंग आणायला सांगणार आहे. फसवणूक करताय काय आमची तुम्ही?
कुठे शिकून आले ते असलं
जनतेसमोर लोकप्रतिनिधींची फसवणूक करताय काय? जाधवाला बोलवा इथं तुम्ही, नाहीतर तुमचे वरचे अधिकारी बोलवा. बोलवा पुण्यावरून इथं, मग कळेल जनतेची काय आहे ती.
आता कसा येणार?